आटली गॅलरी. दुसरं उज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तरुणाईचा रोष जर बघितला तर जास्तीत जास्त तरुणाई मोबाईलकडे केंद्रित झालेली दिसते. आणि खऱ्या अर्थी मोबाईलकडे केंद्रित का झाली, तर हे कधी कधी दुकान मालकावरही डिपेंड असते. आम्ही भेट दिली, आमच्या उज्ज्वल महाराष्ट्र टीमने भेट दिली तिरुपती मोबाईल गॅलरीला. या मोबाईल गॅलरीचं वैशिष्ट्य जर बघितलं तर या अ, तिरुपती मोबाईल शॉपीचे जे मालक आहेत, ज्यांचं नाव आहे आपले महेश भाऊ भेंडेकर, यांचा एक स्वभाव आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे त्यांचा स्टाफ. कोणतीही वस्तू घ्या, कशा त्याही पद्धतीनं सर टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. म्हणजे गिरायकाची इच्छा जरी नसली तरी ते गिराईक इकडे मोहित होते आणि अगदी रास्त भावामध्ये खरंच त्या गिरायकाला परवडेल अशा यानं. कधी कधी पैसा नसला, त्याचं जर क्रेडिट सिबिल चांगलं असलं तर इकडे ही सुद्धा सुविधा त्यांच्याकडे उपलब्ध असल्यामुळं अगदी गरीबातला गरीब गिराईक सुद्धा मोबाईलकडे आकर्षित झालेला आहे. आणि विशेष म्हणजे तरुणाई, तरुण वर्ग जास्तीत जास्त आणि तरुण वर्ग जास्तीत जास्त इकडे आकर्षित झालेला आहे. आणि मोबाईल खरेदीमध्ये विशेष करून तरुणांचं प्रमाण, तरुण मुलांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. अन्न, वस्त्र, निवारा ही जशी गरज आहे, त्याच प्रकारे मोबाईल ही एक गरज होऊन बसली. आणि जास्तीत जास्त मग नोकरीवाला असो का सुशिक्षित बेरोजगार असो, तरुण मुलं याकडे जास्तीत जास्त वळलेली आहेत. याबद्दल आम्ही घेतलेला हा आढावा आणि तसेच अनेक बक्षिसं सुद्धा या ठिकाणी दिल्या जातात आणि याबद्दल आपण अधिक माहिती घेऊ यांच्या अ, यांचे तिरुपती मोबाईल शॉपीचे प्रोप्रायटर महेश भाऊ भेंडेकर यांच्या वतीनं. जो आपका नाम?
आमिर खान.
आमिर खान. एकीकडे सिनेमामध्ये आपण आमिर खान पाहतो, तर इकडे या मोबाईल गॅलरीमध्ये आमिर खान आपल्याला पाहायला भेटत आहे. आमिर खानचा स्वभाव म्हणजे कोणताही मोबाईल घेऊन जा, अगदी दुरुस्त होतो म्हणजे होतोच, असं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यांच्या स्वभावामुळे तो मोबाईल अर्धा दुरुस्त होतो. आ, आपको क्या लगता है ये दुकान में सेवा देते समय?
बहुत अच्छा लगता है जब कस्टमर को सर्विस देते हैं सर, जब कस्टमर खुश होता है, बहुत अच्छा लगता है.
आणि कस्टमरला असं बाकी ठिकाणी जास्तीत जास्त ठिकाणी फसविण्याचे प्रकार चालतात, आपल्याकडं अशा यानं तुम्हाला काय वाटते?
नहीं सर, वो तो बहुत बुरा लगता है सर, लेकिन कैसा है, हमारे शॉप में ऐसा होता ही नहीं है।
शंभर टक्के अगदी बरोबर. तिरुपती मोबाईल शॉपीमध्ये हा फसवणुकीचा वगैरे प्रकार होत नाही. गरीब दुःखी अंतकरणाने येते, मोबाईल नेण्याच्या भावनेने येते आणि हसत हसत मोबाईल घेऊनच जाते. याचं जर कारण कोण असेल तर हे मोबाईलचे प्रोप्रायटर महेश भाऊ भेंडेकर. तिरुपती मोबाईल शॉपीमध्ये यांचं हे दुकान, ही गर्दी हे नेहमीसाठीच. आणि बजाज फायनान्सच्या वतीनं अगदी गिरा गिरायकाच्या खिशात पैसा जरी नसला तरी सुद्धा फक्त किती पैसे सांगा, आम्ही तुम्हाला खुश करू. आपलं नाव?
करण भंडारे.
करण भंडारे. आपण कशी सर्व्हिस कशा येत असते?
बजाज फायनान्समध्ये काम करतो.
हा सर.
हां, कस्टमरकडे पेमेंट कमी जर असेल तर आपण त्यांना डाऊन पेमेंट वगैरे कमी करून त्यांना मोबाईल देतो ई एम आयवर.
धन्यवाद करण भाऊ. कस्टमरकडे अगदी पैसा कमी जरी असला तरी डाऊन पेमेंट करून कमी करून त्यांची इच्छा पूर्ण करायची. अशा प्रकारे तरुणाईचा एक अन्न, वस्त्र, निवारा ही जशी गरज आहे तशी मोबाईल गरज आहे आणि मोबाईल गरज पूर्तीसाठी खरंच तिरुपती मोबाईल शॉपीला आम्ही भेट दिली. मी अनिल बळी, मुख्य संपादक, उज्वल महाराष्ट्र, मालेगाव.